करिश्मा हगवणे आणि माझे जे दीर आहेत आणि माझी जी सासू आहे की त्यांनी कायम मला टॉर्चर केलेलं आहे.
सर, एक एक मिनिट बाजूला थोडंसं बाजूला विशाल, थोडंसं
म्हणजे माझं लग्न झाल्या झाल्या एका महिन्यातच त्यांनी मला टॉर्चर करायला सुरुवात केली होती. पण या सगळ्या
काय काय तुम्ही मध्ये मध्ये घालताय?
ऐका ना. हो ताई, शांतपणे. ऐका ऐका ऐका
बोलताय ते काय
ठीक आहे, बोल.
ऐका ऐका, तुमचे माईक खाली
मूर्खपणा लावला का? हा,
हा.
ठेवा, माईक एकच ठेवा, ते सगळे बोलतील एक साथ.
ते बोलताय काय, त्यांचं काय प्रसंग काय आहे, काय तुम्ही तुम्हाला त्याचं काय भान नाही.
माईक ठेवा.
आणि मग आणि मग
बरोबर आहे सर, सगळी भान तुम्हालाच आहे.
की
लाईव्ह.
आणून सोडलं होतं. काही दिवसातच आम्ही वेगळं राहणार होतो, म्हणजे फ्लॅट घेऊन. मुळातच आम्ही वेगळंच होतो त्या घरामध्ये. एक जी रूम आहे त्या साईडला बाहेरची, तिथे मी दीड वर्ष त्या रूममध्ये जाऊन मी संसार केलेला आहे. तिथूनही आम्ही आत्ता बाहेर पडणार होतो.
पण आता जे आरोप वैष्णवीच्या बाबतीत होत आहेत की वैष्णवीला मारलं किंवा तिचा अ, खून केला असं एक सांगितलं होतं, हे कितपत खरे?
वैष्णवी बरोबर ज्या पद्धतीने मारलं जात होतं, तिच्याकडून पैसे मागितले जात होते, हे सगळं
असं होऊ शकतं घरात ते काय वातावरण वगैरे होतं असं मारण्यास?
म्हणजे ती लोक कोणत्याही पातळीला जाऊ शकतात, तेवढी ती विचित्र लोक आहेतच.
बर बर
पण हे तिला जे मारहाण चालू आहे किंवा काय, म्हणजे आतल्या गोष्टी आम्हाला बाहेर कळत नव्हत्या. मला म्हणजे जे काही कामगार लोक आहेत त्यांच्या थ्रू कळायचं की तिला मारहाण झाली किंवा तो
ताई, तुम्हाला भेटू पण
दबाव होता.
त्रास दिला.
देत नव्हते ना?
हो, मी माझी म्हणजे ती सक्की जाव असून आम्ही कधी एवढ्या वर्षात बोललो सुद्धा नाही, दोन वर्षात.
का कोण थांबवत होतं तुम्हाला वैष्णवी वैष्णवीशी बोलायला?
मला नव्हतं कोण थांबवत, कारण की मी सगळ्यांना प्रत्युत्तर देत होते, म्हणून मला कधीच कुणी थांबवलेलं नाहीये. पण वैष्णवीला कायम जाच झालेला आहे माझ्या नंदेकडून आणि दिराकडून की तिच्याशी बोलायचं नाही, ती चांगली नाहीये म्हणून असं.
आता बाळाला पण खरं तर देत नव्हती ती, सगळी प्रोसेस करून ती कायदेशीर कारवाई करून बाळाला दिलंय.
तिच्या तिच्या आईवडिलांनी जे सांगितलं, तिच्या संपूर्ण अंगावर वन उमटले, एवढं मारलंय तिला, एवढं मारायची
ती काय आहे नेमकं घरात?
ते म्हणजे मला घरातलं काहीच माहित नाही, कारण की मी तुम्हाला सांगते ज्यानुसार की मी दीड वर्ष राहिले, वेगळे राहिले होते.
घरात काम करणारे लोक सांगायचे.
हा, ते काम करणारे लोक सांगायचे मला की तिला एवढा त्रास आहे, तेवढा त्रास. पण आपण ती, माझे मिस्टर तिच्या पतीला एवढे पण बोलायचे की तू एवढा त्रास देऊ नको, तर तो बोलायचा की तुमच्या नवरा बायकोंबद्दल तुम्ही बघा, माझ्यामध्ये बोलू नकोस किंवा पडू नकोस.
बर
किंवा माझ्या मिस्टरांवरती पण शशांक हगवणेनी आरोप केलं होतं की नाही का खोटे, की तुझं पण काहीतरी आहे म्हणून तू माझ्या बायकोची एवढी बाजू घेतोय वगैरे.
बर
आम्हाला दिसायचा त्रास तिचा, सगळं व्हायचं, पण आम्ही बोलू शकलो नाही कधी.
मोठं हुंड मागितलं, गाडी मागितली, कोटी रुपये मागितले, त्याचबरोबर
पण त्या गाडीचं तर एक सांगायचं म्हणजे माझी सासू जी आहे त्यावेळेस आम्ही तर एकत्र होतो. त्या पाळण्यावरती झोपाळा जो आहे आमच्या घरातला हॉलमधला, त्यावरती त्या बसून तिच्या मम्मीशी बोलत होता की मी तेव्हा मी हे ऐकलं होतं की हा फॉर्च्युनर पाहिजे, कसं सगळ्या ब्रँड गाड्या असलं की कसं चांगलं दिसतं ना, हे हा शब्द मी ऐकला होता त्यांच्याकडून.
बरं, तुम्ही स्वतः ऐकलं.
हा, मी स्वतः ऐकला होता.
बरं, म्हणजे पैसे हे सगळं माग मागायचे ते.
हो, शशांक हगवणे तर त्यांनी तर सगळं मागितलेलं आहे. मी स्वतः पाहिलेलं आहे की तिच्या वडिलांनी गॉगल, मोबाईल, जे काय वॉच आहे ते माझ्यासमोर घरामध्ये आलेलं आहे, बघितलेलं आहे. आणि त्याच्या म्हणजे तो त्याच्यावरती पण एवढा आम्हाला रुबाब दाखवायचा माझ्या मिस्टरांना की बघ मी कशी तिला धाकात ठेवली आहे वगैरे, नाही का, की आम्ही सगळं घेतोय करतोय वगैरे.
वैष्णवीच्या बाबतीत हां.
असं माझ्या मिस्टरांना पण टॉर्चर करण्यात गेलं की तू कशाला तुझ्या बायकोचं एवढं ऐकतोय, तू म्हणजे बायलाचे हांडगाचे वगैरे, अशा प्रकारे त्याला त्रास देण्यात आला. मुळात घरचे पण त्रास द्यायचे आणि त्याचे जे कॉमन मित्र आहेत त्यांना पण शशांक सांगायचा की याला असं बोला, त्याला तसं बोला.
बर
मग ते त्यात पण त्रासाला माझे मिस्टर कंटाळले होते.
एक सीसीटीव्ही समोर आलंय ज्याच्यामध्ये तुम्ही मोबाईल म्हणजे तुमचा मोबाईल हिसकलेला आहे, तुमचे कपडे फाटलेत, तुम्ही रस्त्याने पळताय, काय नेमकं घडलं होतं तुमच्यासोबत?
हो. त्यावेळेस म्हणजे माझ्या मिस्टरांचं तिथं वॉशिंग सेंटर होतं आणि ते म्हणजे जे आमदारकी चालू होती त्या प्रचारामध्ये ते गेले होते माझे मिस्टर. आणि घरी मी इकडे बाऊबीज करून मी माझ्या घरी गेले होते उशिरा. तर त्यांचं काहीतरी फोनवरती बाचाबाची चालू होती. माझी सासू आणि सासरे माझ्या नवऱ्याला खूप घाणघाण प्रकारच्या शिव्या देत होते. तर त्यानुसार मला कळलं की हे माझ्या मिस्टरांशी बोलत आहे, त्यामुळं मी बाहेर जाऊन थांबले. मी ऐकत होते की ते काय बोलतात आणि इव्हन माझ्याकडे ते रेकॉर्डिंग सुद्धा फोनमध्ये चालू ठेवलं होतं मी. तर त्याच्यानंतर तो फोन कट झाला. ते म्हणत होते तू इथं ये, तुला दाखवतो आम्ही. मग ते चौघजण त्याला मारण्याच्या याच्यातच उभे होते नाही का. पण मला वाटलं नव्हतं की ते कदाचित माझ्या अंगावर येतील. पण ती तिकडून माझ्या सासूबाई अशा म्हटल्या की घराचं वाटोळं केलंय हिने. तर मी त्यावरती काही रिएक्शन दिलं नव्हतं. पण माझी जी नणंद आहे करिश्मा हगवणे, तिने खूप खूप म्हणजे घाण प्रकारचा शब्द वापरला, जो मला म्हणजे तिने प्रवृत्त केलं उलटं बोलण्यासाठी की त्यानुसार मी उलटं बोललं तर मला माझ्या सासऱ्यांनी मारहाण केली, माझे कपडे फाडले. त्याच्यानंतर नंदेणी पण मारहाण केली, सासूनी पण मारहाण केली आणि माझे माझा दीर शशांक हगवणे यांनी मला खाली पाडून माझे केस म्हणजे इंदळून त्यांनी माझा मोबाईल घेऊन, कारण की मोबाईलमध्ये माझं एक रेकॉर्डिंग चालू होतं हे त्याला माहिती होतं, आणि ते मोबाईल ओढून घेऊन तो पळत गेला.
बर,
आणि त्याच्या मागे मोबाईल घेण्यासाठी मी पळत होते, कारण की माझ्या त्या मोबाईलमध्ये सगळे प्रूफ होते म्हणून मी त्याच्या मागे पळत होते. पण त्याच्यानंतर तो पुढे जाऊन तो गाडी घेऊन पळून गेला तिथून.
तुम्ही हे पोलिसांमध्ये तक्रार
तुम्हालाही त्रास व्हायचा ताई?
हो
तुम्हालाही
दिली होती का? तेव्हा पोलिसांवर काय प्रेशर असायचं का?
हो
कारण हे एक पॉलिटिकल कुटुंब आहे बघितलं तर.
हो पॉलिटिकल कुटुंब आहेतच ते. पण मला असं वाटतंय की वरतून त्यांनी दबाव आणायचे सारखे पोलिसांवरती की तुम्ही कारवाई करू नका किंवा काय.
बा पौड पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल तुम्ही केलेला होता, म्हणजे त्या संदर्भात सहा महिन्यापूर्वी की विनयभंग आणि अ, ह्याचा छळवणुकीचा काय संदर्भ होता तो आणि त्याच्यासाठी दिला होता तो?
पोलिसां तुम्ही तक्रार दिली आहे का कधी?
हो, त्याच्यासाठीच दिला होता की त्यांनी मला मारहाण केली माझ्या नंदेनी, सासऱ्यांनी आणि दिरांनी, की मला उचलून आपटलं, जे माझे केस इंदळले आणि मोबाईल घेऊन पळून गेला.
हां,
आणि त्याच्यानंतर आमच्याकडे गाडी नव्हती म्हणून म्हणून मी दुसऱ्याच्या फोनवरतून माझ्या आईला फोन केला की इथं इथं मला त्यांनी मारलेला आहे, तू पटकन ये. मग त्या ज्यावेळेस त्यांची गाडी आली त्यावेळेस मग मी पौड पोलीस स्टेशनमध्ये गेले. पण पौड पल पौड स्टेशनमध्ये पण मी नऊ वाजता गेले होते तिथं, पण तरी त्यांनी माझी तक्रार घेतली नाही, त्यातही समझोता करत होते ते.
हिला मत हिला मत मैं देख रहा हूं, मैं देख रहा हूं.
आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर माझी दोन अडीच ते दोनच्या दरम्यान माझी माझी कंप्लेंट त्यांनी एफ आय आर
खरं तर हां
बरं ताई,
दाखल केली.
खरं तर आता हे सगळं होत असताना का
वैष्णवीला कधी सांगायचा प्रयत्न नाही केला का ज्या पद्धतीने तिच्यावर अन्याय अत्याचार होते, तू तुझ्या आईवडिला सांग, घरी जा?
आम्ही मुळात कधी बोललोच नाही आणि ती मुळात यांना सगळ्यांना घाबरायची ती, कारण की तेवढा ते दुष्ट होते म्हणून ती घाबरायची ती त्यांना.
आणि म्हणून तिने कधी प्रयत्न केला नाही आणि मीही कधी प्रयत्न केला नाही.
माझं लक्ष तुझ्याकडे, माझं लक्ष तुझ्याकडे
जर तिने मला सांगितलं असते तर आम्ही दोघी मिळून नक्कीच त्यांना धडा शिकवला असता.
ताई, बाळासोबत बाळावर अन्याय झाला, तान्हं तान्हं बाळ आहे, तीन
काय मागणी आहे आता तुमची?
चुकीचं आहे, नको करू.
दिवस त्या बाळालाही लपवून ठेवलं, तीन दिवस त्या बाळालाही लपवून ठेवलं.
तू शांत बस ना.
आत्ता पोलिसांच्या माध्यमातून कसपटे कुटुंबाला ते बाळ दिले.
मी बघतोय शशांक, मी बघतोय, असं नको करू.
बाळाचं वाईट होते असं वाटतंय तुम्हाला?
अ, हो, माझ्या म्हणजे मोठ्या सासऱ्यांचा मला फोन आला होता
एखाद्या गरीबावर अन्याय नाही करायचा असं.
हा,
की मयुरी, अ, ते बाळ अ, खूप म्हणजे त्याचे हाल चालू आहेत खूप, तर तू बघ त्यांना फोन करून कसपटांना.
हो हो हो
तर मी म्हटलं की अ, पप्पा मी तुम्हाला नंबर देते, तुम्हीच फोन करून बघा. हा, मोठ्या सासऱ्यांना.
मोठ्या सासऱ्यांनी केलं.
तर मी त्यांना नंबरही दिला, त्यांचं बोलणंही झालं. तर ते तिकडं गेले सुद्धा होते, पण तो जो निलेश चव्हाण आहे त्यांनी ते बाळ अ, दिलेलं नाहीये. आणि मी एवढं सुद्धा म्हटलं होते की ते बाळ माझ्या ताब्यात द्या, कारण की तो थर्ड पर्सन आहे, त्याचा संबंधच नाहीये काही ते बाळाला हातात घ्यायचा. इवन मी अ, हगवणे फॅमिलीतली, त्यांनी ते बाळ माझ्याकडं पाहिजे होतं, पण त्यांनी ते अ, देऊन दिलं नाही.
आत्ता बाळ भेटले.
निलेश चव्हाण कोण आहे?
निलेश चव्हाण नेमकं कोण आहे? कारण कर्वेनगरला त्याचं घर आहे, पण लॉक होतं घर आम्ही
अ,
त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत किंवा
सकाळी.
हो, मी स्वतः मी स्वतः त्याच्यावरती जे मागं जे हे झालं होतं प्रकरण, तेव्हा मी पण त्याच्या पण नावाची कंप्लेंट दिलेली आहे, त्याचंही नाव त्या एफ I आरमध्ये
त्याची पार्श्वभूमी सगळी हां,
कोण आहे तो?
आहे. अ, म्हणजे मला तरी ऐकण्यातून आलेलं आहे की तो अ, म्हणजे करिश्मा हगवणे याचा हिचा मित्र आहे तो, आणि माझ्या दर भांडणामध्ये तो असायचा निलेश चव्हाण.
काय नाव आहे त्याचं? बर
दर भांडणामध्ये तो असायचाच आणि तो सगळ्या मीटिंग घेऊन तो अ, म्हणजे सांगणार की हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे. तो कायम माझ्या मला आणि माझ्या ना अ, मिस्टरांना चुकीचा ठरवत आला की करिश्मा बरोबर आहे, तुम्ही चुकीचे, तुम्ही चुकीचे वागताय, असं करताय. कायम त्याच्या ऑफिसला, जे कर्वेनगर वारजेमध्ये कुठे तरी आहे त्याचं ऑफिस, तिथे कायम मीटिंग झालेली आहे.
बर वैष्णवी जेव्हा प्रेग्नेंट होती तेव्हा देखील अशा पद्धतीचे तिच्यावर अन्याय अत्याचार होत होते, घरी जाऊ दिलं जात नव्हतं, बाहेर जाऊ दिलं जात नव्हतं, मारलं जात होतं.
पण तो कोण आहे ताई नेमका? तो नेम
अ, हो, मला कळलं होतं की तिचा मोबाईल वगैरे काढून घेतलेला आहे आणि जे काय तिला उन्हामध्ये म्हणतात आहेत अ, उभं केलं होतं, तर ते हो मी अ, म्हणजे ऐकलं होतं. मला कामगार लोकांनी सांगितलं होतं की तिला घराबाहेर काढलेलं आहे, आमचं बाळ आम्हाला दे आणि तू इथून चालती हो, असं काहीतरी ते बोलले होते शशांक.
ताई
पोलिसांनी ह्यामध्ये सगळ्यात दिरंगाई केली असं वाटतंय का?
का नेमकं का अशा पद्धतीने वागणी वागणूक दिली जात होती सुनांना या घरामध्ये?
सगळ्या म्हणजे कारवाई तुमची असेल किंवा वैष्णवीची असेल?
अ, मूळ कारण जे आहे ती माझी नणंद आहे. तिला आमचे कधी लाड केलेले किदा किंवा काही असेल तिला ते पाहवत नव्हतं की तू यांच्यासोबत क्रूर वाग. इवन आम्हाला साडी घेतली तरी म्हणायची ही साडी का घेतली तिला, मला पण साडी तशीच पाहिजे. म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये तिचं वरचढ. आणि घरामध्ये आमच्या म्हणजे माझे सासू सासरे बाजूला राहिले, पण सगळं तिच्याच गोष्टीनुसार होत होतं. म्हणजे ती म्हणली उठायचं की उठायचं, ती म्हटली बस की बसायचं, हे सगळं तिच्याच म्हणण्याने चालू होतं.
अ, ताई, या निमित्तानं तुम्ही जेव्हा अंत्यविधीला गेला होता तेव्हा परिवारासोबत काही बोलणं झालं का तुमचं?
काय बोलणं झालं, संवाद झाला का त्यांच्याशी?
काय नेमकं बोलणं झालं?
काय
काय तुम्ही सांगितलं का?
नाही, आ- नाही, मी त्यांना अ, ग- अंत्यविधीला मी गेले होते.
त्यांनी काही सांगितलं का तुम्हाला?
मला कळालं होतं की तिची या या टायमिंगला आहे, तर मी गेले होते. तर मी तिच्या घरी पण गेले होते. तिच्या मम्मीला पण मी अ, बोलले होते की माझी मदत काही लागली तर तुम्हाला तुम्ही मला नक्की सांगा एक मुलगी म्हणून. तिचे वडील सुद्धा माझ्याशी बोलले होते की तू माझ्या पाठीशी उभं राहायचं आहे. मी त्यांना म्हटलं होतं की मी कायम तुमच्या पाठीशी उभं राहील एक मुलगी म्हणून तुमची.
वैष्णवीचा स्वभाव कसा होता तिच्याबद्दल?
अ, तिचा स्वभाव खूप अ, म्हणजे सॉफ्ट जो होता आणि शांत जे म्हणता येईल त्या प्रकारे ती अ, होती, तशी सहन करायची.
सहन करायची?
हो.
बरं.
अभि धरी ए अभि
अ, तुम्ही पोलिसांना तक्रार दिली, जर पोलिसांनी आज योग्य वेळी दखल घेतली असती तर ही वेळ आली नसती.
हो, बरोबर आहे. जर पोलिसांनी इथे कारवाई केली असती योग योग्य तर कदाचित हे झालं नसतं आज, हे टळलं असतं आज.
बस.
आज काय भावना आहेत म्हणजे जेव्हा अशा पद्धतीने हे सगळं घडतंय आणि म्हणजे लहान मुलगा देखील खूप कश म्हणजे सगळे प्रयत्नानंतर तो घरी येतोय.
जसं मी सांगितलं आहे तसं मी ते लाल लहान बाळ जे आहे ती मी अजूनपर्यंत मी समोर बघितलेलं नाही आहे किंवा अजूनपर्यंत मला त्यांनी कधी बघून नाही दिलेलं किंवा हिची सावली पडेल, हिच्या हातात द्यायचं नाही किंवा काय, हे अजूनपर्यंत मी बघितलेलंच नाही आहे. पण मला कळालं होतं त्यानुसार मी त्याचा सांभाळ करायला सुद्धा मी तयार होते.
तुम्हाला जो त्रास दिला जात होता तो कधीपासून आणि ज्या आता पोलीस कंप्लेंट आहेत किंवा न्यायालयामध्ये या सगळ्या प्रक्रिया सुरू आहेत तर त्याचं स्टेटस काय आहे सध्या?
न्यायालयात तर लगेच तर केस स्टँड नाही होत असं सांगितलं होतं.
बरं बरं बरं
पण जेव्हा मी याच्या आधी पण दोनदा एन सी दिली होती, पण तेव्हा पण दखल नाही घेतली.
बरं
थर्ड टाईमला त्यांनी एफ आय आर केली, पण ती पण खूप लेट केली, पण त्याच्यावरती पण त्यांनी दखल नाही घेतली.
बरं
मलाच कायम समजून सांगण्यात आलं, आम्ही नाही का स्ट्रॉंग नाही आहे, त्यामुळे त्यांनी ते प्रकरण दाबलं.
बरं बरं पोलीस काय म्हणतात? जेव्हा एफ आय आर दिली तेव्हा पोलिसांचं काय उत्तर येतं? पोलिसांचं काय म्हणणं आहे?
ते त्यावेळेस आम्हाला समजूनच सांगत होते की नका असं करू, तुमचं नाव आहे, तुम्ही असं नका करू.
बरं
पोलिसांनी कायम समजूनच सांगितलं, पण मी एफ आय आर मला द्यायचीच होती, मी त्या निर्णयावर ठाम होते, म्हणून ती एफ आय आर झाली.
बरं बरं आत्ता तुमची काय मागणी आहे, काय अपेक्षा या सगळ्या घडामोडी जेव्हा घडत आहेत तेव्हा आता तुम्ही कसं पाहता या सगळ्या?
वैष्णवी जेव्हा निघून गेली सगळ्या
म्हणजे मुलगी म्हणून आणि तिला न्याय मिळालाच पाहिजे, ह्या चारी लोकांना जन्मठेप ही झालीच पाहिजे अशी माझी आहे.
बरं.
कारण की या घरामध्ये कुणीच कधीच नाही सुखी राहू शकत, कारण की त्या घरातलेच लोक इतके भयंकर आहेत की मी शब्दात सांगू सुद्धा शकत नाही. जे म्हणजे पोराचे नाही झाले मोठ्या तर ते आम्हा दोघींचे काहीच होऊ शकत नाही कधीच.
राजेंद्र हगवणे अजूनही फरार आहेत, तर काय वाटतं तुम्हाला, राजकीय दबाव आहे या सगळ्या प्रक्रियेत किंवा हे दाबलं जातंय असं वाटतं तुम्हाला हे सगळं प्रकरण?
दबाव आहे.
असू शकतो, कारण की म्हणजे सापडत सुद्धा नाही आहेत म्हटल्यावरती असू शकतो.
बरं, तुमच्या बाबतीत जेव्हा झालं तेव्हा काय नेमकं घडलं होतं? तेव्हा ते किती दिवस फरार होते आणि
तेव्हा ते आठ दिवस फरार होते.
बरं,
आठ दिवसामध्ये त्यांनी दोन दोन दिवस अगोदर फरार होते, त्याच्या मधल्या दिवशी ते आले, चौकीत आमच्या विरोधात कंप्लेंट दिली, ती कंप्लेंट पण पोलिसांनी घेतली. त्या कंप्लेंटवरती माझ्या घरच्यांना पण बोलवलं गेलं, आमच्याकडूनही पैसे घेतले आणि त्यांच्याकडूनही पैसे घेतले आणि हे प्रकरण दाबण्यात आलं.
शेवटचं कधी तुमचं बोलणं झालं होतं हगवणे परिवारातल्या कोणत्या सदस्यासोबत आणि काय नेमकं बोलणं झालं?
मी जवळजवळ म्हणजे दीड वर्ष झालं मी कोणाशी.
राजेंद्र?